महानगरपालिकेच्या वतीने आमखास मैदानालगत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनोरंजन पार्क येथे आज वृक्षारोपण करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनोरंजन पार्क तारांगण नाविन्यपूर्ण संग्रहालय विकसित करण्यात येत आहे. सदर वास्तू बकाल अवस्थेत होती. या ठिकाणी नशेखोरांनी दारूचा अड्डा बनवला होता. मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी या ठिकाणी एक आदर्श असे मनोरंजन पार्क, नाविन्यपूर्ण संग्रहालय, मराठवाड्यातील पहिले अद्ययावत तारांगण विकसित करून या जागेचा कायापालट करण्याचा संकल्प केला होता. त्यांच्या संकल्पनेनुसार या ठिकाणी मुंबई व नागपूरच्या धर्तीवर शहरात मनोरंजन पार्क, संग्रहालय व तारांगण विकसित करण्यात येत आहे. महानगरपालिकेच्या वतीने आमखास मैदानालगत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनोरंजन पार्क येथे आज वृक्षारोपण करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनोरंजन पार्क तारांगण नाविन्यपूर्ण संग्रहालय विकसित करण्यात येत आहे. सदर वास्तू बकाल अवस्थेत होती. या ठिकाणी नशेखोरांनी दारूचा अड्डा बनवला होता. मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी या ठिकाणी एक आदर्श असे मनोरंजन पार्क, नाविन्यपूर्ण संग्रहालय, मराठवाड्यातील पहिले अद्ययावत तारांगण विकसित करून या जागेचा कायापालट करण्याचा संकल्प केला होता. त्यांच्या संकल्पनेनुसार या ठिकाणी मुंबई व नागपूरच्या धर्तीवर शहरात मनोरंजन पार्क, संग्रहालय व तारांगण विकसित करण्यात येत आहे.